तर तुम्हाला कधी प्रश्न पडलाय का कड्यावरच्या गणपतीला kadyavarcha ganpati असे का म्हटले जाते? तर चला आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊ. आणि
तूच सूर ठावा मजसी, तूच एक तारी, सगुण रूप दावी देवा एकदा तरी.
नमस्कार मंडळी, मी शुभम महाडिक पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर कसे आहात सगळे? मजेत ना? मजेतच असाल आणि मजेतच राहा. तर आज आपण चाललेलो आहोत दापोली तालुक्यातील आंजर्ले या गावामध्ये कड्यावरच्या गणपतीचे दर्शन घेण्यासाठी. तर तुम्हाला कधी प्रश्न पडलाय का कड्यावरच्या गणपतीला kadyavarcha ganpati असे का म्हटले जाते? तर चला आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊ आणि ही व्हिडिओ सुद्धा आपण इथे सुरुवात करूया.
गणपती मंदिराकडे जाणारा हा प्रवास एक वेगळाच अनुभव देत होता. अथांग पसरलेला समुद्र, कोकणातील निसर्ग सौंदर्य न्याहाळत आम्ही पोचलो जोग नदीच्या पुलावरती.
तर मंडळी आता आपण आहे जोग नदीच्या पुलावरती आणि तुम्ही माझ्या मागच्या साईडला बघताय विहंगम असं दृश्य दिसतंय. पण या ठिकाणी इथे तुम्हाला कॅमेऱ्यामध्ये स्पॉट होतोय का नाही माहीत नाही मला, बट तिथे पांढरं शुभ्र रंगाचं मंदिर आहे, तेच kadyavarcha ganpati. आत्ता आपण त्या ठिकाणी जाणार आहोत. तर इथून जो व्ह्यू येतो तो खूप भन्नाट व्ह्यू येतो. कधी जर आलात तर ह्या ठिकाणी नक्की 2 मिनिटं थांबा आणि या व्ह्यूचा आनंद नक्की घ्या. तुम्हाला जर कड्यावरच्या गणपतीला यायचं असेल तर दापोलीपासून अवघ्या 25 किलोमीटर अंतरावर ती kadyavarcha ganpati स्थित आहे. तर तुम्हाला इथे येण्यासाठी 2 मार्ग आहेत. एक हर्णे बंदरातून तुम्ही येऊ शकता आणि एक हर्णे बायपासने तुम्ही येऊ शकता. तर तुम्ही हर्णे बंदरातून बंदर करून बंदरावरचं मच्छी मार्केट बघून व तुम्ही असे वर येऊ शकता. नाहीतर तुम्ही हर्णे बायपासने, तिथे सनसेट पॉईंट आहे, खूप सुंदर असा पॉईंट आहे, तिथे चांगले व्ह्यू बघत तुम्ही या ठिकाणी येऊ शकता. पण तुम्ही जर येत असाल तर मी पर्सनल सजेशन देईन माझ्याकडून की तुमच्या पर्सनल व्हेकलने या, कारण ST इथे टाईम टू टाईम आहेत, पण त्यांचं टायमिंग थोडा प्रॉब्लेम आहे, ST टायमात नाही आहेत एक्झॅक्टली. तर तुम्ही तुमचे पर्सनल व्हेकल घेऊन आलात तर खूप चांगलं होईल. तर आता तुम्ही माझ्या मागे बघताय कमान आहे, तर इथूनच आता पुढे आपण जाणार आहोत. तर चला आता आपण पोहोचूया मंदिराजवळ.
kadyavarcha ganpati मंदिराची स्थापना 600 वर्षापूर्वी झालेली आहे. इसवी सन 1430च्या सुमारास करण्यात आली असल्याचे बोलले जाते. मंदिरातील श्री गणेशाची सुबक आणि देखणी मूर्ती आहे. सुमारे 3.5 ते 4 फुटांची ही मूर्ती. मूर्तीच्या बाजूला रिद्धी सिद्धी यांची देखील मूर्ती आहे. मूर्ती बघून मन एकदम प्रसन्न होऊन जाते.
या मंदिराचे पूर्वीचे बांधकाम लाकडी होते, मात्र इसवी सन 1789 मध्ये मंदिराचा जीर्णोद्धार करण्यात आला. यानंतर सुंदर मंदिर उभारण्यात आले. हे पेशवेकालीन वास्तुरचनेचे उत्तम उदाहरण आहे. मंदिराचा जीर्णोद्धार करत असताना काळ्या दगडावर गिलावा देऊन संगमरवरासारखे शुभ्र मंदिर उभारण्यात आलेले आहे. मंदिर विस्तीर्ण आहे. मध्यभागी गणपती व शेजारी शंकराचे मंदिर देखील आहे. गणपती मंदिरासमोर तलाव देखील आहे. साधारण 65 फूट इतका खोल असेल.
तूच एकदारी, तूच सूर ठावा मजसी, तूच एकदारी, सगुण रूप दावी देवा एकदा तरी, सगुण रूप दावी देवा एकदा तरी, सगुण रूप दावी देवा एकदा तरी. तूच सूर ठावा मजसी, तूच एकतारी, तूच सूर ठावा मजसी, तूच एकतारी, सगुण रूप दावी देवा एकदा तरी, सगुण रूप दावी देवा.
तर आता आपण चाललेलो आहे गणपतीचं पहिलं पाऊल त्या ठिकाणी. पण मंदिरामध्ये जास्त काही आपल्याला शूट नाही करता आलं, कारण आता आहे maghi ganeshotsav, पुढच्या 2 दिवसांनी आहे. बट इथे 2 दिवस आधीपासूनच सुरुवात होते. खूप मोठ्या प्रमाणात इथे भाविक येतात आणि आता गर्दी पण खूप होती आतमध्ये आणि जास्त काही शूट पण करायला भेटलं नाही. बट तुम्हाला मी एक्झॅक्ट जास्त व्हिडिओ काढलेला नाही आहे, थोड्याफार व्हिडिओमार्फत तुम्हाला इन्फॉर्मेशन मी दिलेली आहे. आणि आता इथे समोरचा व्ह्यू बघा, समोर सुवर्णदुर्ग देखील दिसतोय, अगदी तिथे आहे. आता कॅमेऱ्यामध्ये वाईड अँगलमुळे दिसणार नाही, बट खूप सुंदर असा व्ह्यू आहे. तर मंडळी, या स्थानाला kadyavarcha ganpati असे का म्हटले जाते? तर हे मंदिर अधिक आंजर्ल्या गावातील एका समुद्रकाठी होते. तर कालांतराने समुद्राची पातळी वाढल्यामुळे हे मंदिर पाण्याखाली गेले. त्यामुळे या येथील कड्यावरती ह्या गणपतीला स्थापन करण्यात आले. बट जेव्हा गणपती जेव्हा स्थानापन्न झाले त्या टायमाला कड्यावरती पहिले पाऊल याच ठिकाणी पडले. इथे गणपतीचे पहिले पाऊल आहे आणि दुसरे पाऊल हे मंदिरामध्ये पडले. याच कारणामुळे येथील या गणपतीला कड्यावरचे गणपती असे म्हटले जाते. तर तुम्ही कधी आलात तर या ठिकाणी आवर्जून नक्की या आणि गणपतीच्या पावलाचे दर्शन घ्या. खूप मन प्रसन्न होईल. आणि अगदी तुम्ही माझ्या मागच्या साईडला बघताय माडांची अशी मोठी बगीचा आहे. कोकणातील निसर्ग सौंदर्य तुम्हाला या ठिकाणी प्रॉपर बघायला भेटेल, जणू काही स्वर्गच. तर इथे येऊन नक्की एकदा विसावा घ्या. आणि चला तर मंडळी, ही व्हिडिओ आता इथे संपवण्याची वेळ झाली. तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली मला जरा कमेंट बॉक्समध्ये एकदा नक्की कळवा. आणि आता आपण नेमकं आलो होतो, मागे ganeshotsav सुरू होतोय त्याच टायमाला, त्यामुळे जास्त मला काही शूट करता नाही आलं आणि जास्त काही दाखवता नाही आलं. बट तुम्हाला हा इतिहास कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये एकदा नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलसुद्धा नक्की सबस्क्राईब करा आणि ही व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आणि भेटूया अशाच काहीतरी नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हसत राहा, खेळत राहा आणि फिरत राहा. Bye bye.